मामा थांब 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 थांब.
अय, अरे त्या लेंड्या काय ह्याला गोळा करतोय?
अरे मामा, तुला नाही माहिती, याच पण 50-50 रुपये होत्या.
कसं काय?
अरे यांना बाजून रंग दिला की झालं पोटदुखीच्या गोळ्या.
म्हणजे तू हे पोटाच्या गोळ्या म्हणून विकतोय?
अरे या देशात मांडळ आज्ञेने एक वेळेस डॉक्टरचा दवाखाना बंद पडेल, पण दिवृषाचा देवारा बंद नाही पडायचा. बामट्याची.
अ रुमण्या, अरे ये की.
मामा चल, चहाची व्यवस्था झाली. हे पाटील लई याडे.
अगं ए, ऐकलं का?
हा, लग्न झाल्यापासून ऐकतेच.
अगं रुमण्या आलाय वयची आटा.
हा, तुमच्या चहा पायी 2 एकर जमीन गेली, पण तुमची पाटील की काय जाईनाच.
बरोबर बोलती ती, अगदी बरोबर. रुमण्या, पाहुणं कोण म्हणायचं?
अरे मामा आहे.
असं वय, मला वाटलं मामाचे.
अरे बैरे.
आबा, गणपती बाप्पा.
आणि एक खुळ आहे.
रुमण्या, ते पोटाच्या गोळ्या आणणार त्याचं काय झालं?
लेंड्या का?
20 रुपये दे, तू गपे.
50.
हा दे.
ये घे, ते गोळ्या आणशील ना?
हा आणतो ना. अरे याचा गुडघ्यात मेंदू आहे.
हळू बोल ना.
हा, मारू नका पाहुणं, बरोबर बोलतय ते.
पाहिलं का?
मग.
काका.